बंद पापणी आड लपलेल्या स्वप्नांना तू आकार दे, पंख लावून उंच उडणाऱ्या मनाला तू आभाळ दे. झेप घ्यावी तरीही घरटे विसरू नकोस तू, वाट अंधारताना ओ किरण आशेचा तू. अंजली
घेण्यासाठी, त्याचबरोबर विचारांची देवाण घेण्यासाठी इथे आपण जमलेलो आहोत.
अंजली
झुळूक प्रेमाची घेऊन येते ही,
अंजली
चाहूल सुखाच्या क्षणाची गती.
अंजली.
शाळेच्या वतीने सुरुवातीला प्रथमतः मी हार्दिक आभार मानतो. सर्व पालकांना एक आताच आमचे सहकारी शिक्षक सरवदे सर आणि ममाने सर यांनी सांगितलं की शाळेचे जे विविध उपक्रम आहेत ते उपक्रम वर्षभर आपण घेत असतो आणि नुसतं आपल्या शाळेपुरते हे उपक्रम मर्यादित नाहीत, तर पूर्ण शहर स्तरावर आपली शाळा एक गुणवत्ता प्राप्त शाळा आहे. यावर्षी नगरपालिका शिक्षण मंडळाच्या वतीनं बार्शी शहरामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. आणखी काही स्पर्धा होणार आहेत, काही स्पर्धा झालेल्या आहेत. कबड्डी आणि लंगडी या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेनं पूर्ण शहरातून दोन्ही संघाने विजय पटकावलेला आहे.
माझा सखा त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.
पाहिजे तो. आज मुलांनाही बघू द्या माझी आई काय काय करते ते, नाही का? आणि तुम्ही जे काही करणार आहात आज ते उत्साहानं आणि स्वयंप्रेरणेने करायचं आहे की जेणेकरून आपल्या आजच्या जे काही तुम्ही कराल इव्हेंटमध्ये जे भाग घ्याल त्याचा परिणाम माझ्या मुलावर व्हावा आणि त्यातून मुलाने माझ्या प्रेरणा घ्यावी. जिंकणं आणि हारणं ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जिंकलं तरी हुरळून गेलं नाही पाहिजे माझा बालक, माझा विद्यार्थी, माझा मुलगा, माझी मुलगी.
आणि हारलं तरी सुद्धा निराश झाला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये नैराश्य आलं नाही पाहिजे आणि तो तेवढ्याच आनंदाने आणि प्रेरणेने पुढच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. याचं बीज तुम्हाला याच्या स्पर्धेतून तुमच्या मुलांमध्ये रुजवायचं आहे.
झोका उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. चांदणचा होल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली.
आणि कपचा काय करायचंय? फक्त टॉवर करायचंय. बरोबर आहे का? सोपं आहे ना? झालं?
खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सोय, सोवळ्या मनात माझ्या भरेना भाचा आशय.
झाला. एवढंच करायचंय. एवढं केल्यावर बक्षीस मिळेल का? मग काय करायचंय मी दाखवते.
थबकली उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता अमयवट.
मी आता दोन हात लावते, फुगून बघा फुगतोय का. परत गेम सुरू झाल्यावर तोंडामध्ये धरायचंय.
चकृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. माझ्या भाग्याचं माझ्या चोख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे घर झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे स्पर्श.
हा आहे आपला मिरची आणि साडी. आपल्या गेमचं नाव काय आहे? मिरची आणि साडीला संबंध आहे, साडी पिनाशी आणि मिरचीशी. त्याशिवाय आपलं सकाळ सुरू होतच नाही. हा, तर हा आपला सुटसुटीत गेम आहे. तर सगळ्यांना वाटलं की आता मिरच्या खाऊ घालतात की काय मॅडम, प्रश्न पडला. आणि किती महिलांच्या मनात आलं की ह्या गेम मध्ये आपलं नाव येऊ नये. मला वाटते बऱ्याच जणीच्या मनात आलं असणार आहे की आपलं ह्या गेम मध्ये नाव नाही आलं तर बरं होईल, एवढ्या मिरच्या ठेवल्या ढीगभर, आता खायच्या कशा. <laughs> हा? आणि नाव नाही आलं तर चांगलं होईल असं वाटलं असणार आहे, पण आपल्याला इथे मिरच्या खायच्या नाहीयेत. तर आपल्या साडीपिनीचं जे नेडं आहे त्या नेडेमध्ये काय करायचंय, आपल्या मिरचीचं देठ, ह्या मिरचीचं देठ अडकवायचंय. आणि यासाठी तुम्हाला मिळणार आहे वेळ 1 मिनिट. आणि 1 मिनिटामध्ये ज्या महिलेने इथं उभा असलेल्या 8 महिलेपैकी ज्या महिलेची मिरच्या जास्त होतील तिचा पहिला क्रमांक येईल. गेम समजला सगळ्यांना?
एक हाती गेम आहे म्हणा.
ठीक आहे, एकाच हाताने वाटतं एवढा सोपा नाही. दुसरा हात लावायचा नाही, दुसरा हात मागे.
सांगते माझं कुंकू, हा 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 कुंकू, हा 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 कुंकू. माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू, हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे मोर स्वप्न.
मोती आनंद पाटलांचं नाव घेते मी त्यांच्या सौभाग्यवती.
बर्फाच्या राशी राकेश रावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी. हिमालय पर्वतावरती बर्फाच्या राशी, राकेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आपण फुगा दिलेला आहे आणि प्रत्येकीला पेन दिलेला आहे. आपण त्या फुग्यावर आपल्या प्रिय नवरोबाचं नाव लिहायचंय आणि ज्या महिलेचं आपल्या नवऱ्याचं नाव जास्तीत जास्त वेळा लिहून होईल, 1 मिनिटाचा वेळ आहे त्याला, पण 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त नावं लिहून होतील आणि फुगाही फुटणार नाही, अशी महिला विनर ठरणार आहे.
माझ्या भरे नभाचा आशय, थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू.
डिशमध्ये चमचा टाकलाय, शेंगदाणे खायचे, खायचेत का? गेम कसा खेळायचा मी सांगते. प्रात्यक्षिक दाखवत आहेत गेम कसा खेळायचा. गेमचं नाव काय आहे बघा, शेंगदाणे चमच्याने उचलायचे, हातात धरून उचलायचेत का? पण चमचा तोंडात धरायचा, हात अजिबात लावायचा नाही. 1 मिनिटाच्या वेळामध्ये जास्तीत जास्त शेंगदाणे जी महिला दुसऱ्या डिश मध्ये टाकेल तो विनर असेल, बरोबर आहे?
त्याचे ग अमृताचे स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे बोज सांगते. माझं कुंकू, हा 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 कुंकू, हा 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 कुंकू. चांदणचा होल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट.
प्रशांतरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
चे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदीताई मुर्मू.
गडावर कोणाची समाधी? पटकन उठायचं, पटकन यायचं.
घ्या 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 घ्या.
राशी चक्रातील चौथ्या राशीचे नाव सांगा. राशी चक्रातील चौथ्या राशीचे नाव सांगा. चौथी राशी. कर्क राशी. टाळ्या.
मॅडम.
बंद पापणी आड लपलेल्या स्वप्नांना तू आकार दे, पंख लावून उंच उडणाऱ्या मनाला तू आभाळ दे. झेप घ्यावी तरीही घरटे विसरू नकोस तू, वाट अंधारताना ओ किरण आशेचा तू. अंजली
सुखाच्या क्षणाची घेते
अंजली,
झुळूक प्रेमाची घेऊन येते ही.
अंजली,
चाहूल सुखाच्या क्षणाची घेते ही.
अंजली,
झुळूक प्रेमाची घेऊन येते ही.
अंजली.